कोणी आहे का तिकडं? कोणी आहे का?
कोण बोलतंय? कोण बोलतंय बरं?
फ्रीजमध्ये बघा, फ्रीजमध्ये. मी गाजर.
बोल, काय हवं तुला?
आज काहीतरी झटपट बनवा ना माझ्यापासून स्वादिष्ट असं काहीतरी. काकडी टोमॅटो लोक लवकर लवकर खातात, पण गाजर खात नाही. तर प्लीज याची पण काहीतरी टेस्टी रेसिपी सांगा ना.
ओके, चला बनवू. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कुक विथ you या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सलाडमध्ये नेहमी शिल्लक राहणारी गोष्ट म्हणजे गाजर आणि बीट. त्यातल्या गाजरचे आपण रेसिपी आज पाहत आहोत. अशा दोन रेसिपी आहेत गाजराच्या, ज्या की बनायला खूप सोप्या आहेत पण तेवढ्याच त्या स्वादिष्ट आहेत. तर एकदा ते खाऊन कोणाचंही मन भरणार नाही, परत परत ते बनवण्याची तुम्हाला रिक्वेस्ट येईल. तर अशा दोन रेसिपी आपण आता पाहणार आहोत. तर चला आपण ते रेसिपी पाहायला सुरुवात करूया. चला आपल्या फर्स्ट रेसिपीकडे. गाजर व्यवस्थित धुवून कापून बारीक चिरा. एक कांदा बारीक चिरून घ्या मध्यम आकाराचा. एक टोमॅटो मध्यम आकाराचा बारीक चिरून घ्या. एक किंवा दोन हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार बारीक कापून त्यामध्ये मिक्स करा. पाव चमचा धनेपूड, चिमूटभर हिंग, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा मीठ, पाव चमचा साखर आणि बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करून घ्या.
आता पळीभर दही मिक्स करा. व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅसवर तेल ठेवून त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्या. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर ते गरम गरम तेल आपल्या कोशिंबीरवर सोडा. आता ही कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर अशी ही आपली स्वादिष्ट अशी कोशिंबीर रेडी आहे. याच्यामध्ये गाजराचं प्रमाण जास्त ठेवा आणि ही कोशिंबीर जेवताना खूप स्वादिष्ट लागते. जरूर करून पहा. अशाने तुम्ही गाजर एक किलो जरी घरी आणले तरी तुमचे ते गाजर संपून जातील. पुढची रेसिपी तर अशी आहे की गाजराशिवाय तुमचं सलाड पूर्णच होणार नाही. तर बनवूया गाजराचं सलाड. त्यासाठी तुम्हाला गाजर स्वच्छ धुवून अशा प्रकारे त्याचे स्लाइस बनवून घ्यायचे आहेत. हे आपले गाजराचे स्लाइस झालेले आहेत. हे बारीक स्लाइस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि त्याला बारीक कापून घ्यायचं आहे, जेणेकरून की लांब असे गाजराचे स्ट्रँड आपल्याला मिळतील. अशा प्रकारे आता हे एका बाउलमध्ये टाकून घ्या. त्यामध्ये पाव चमचा मीठ, पाव चमचा साखर, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि कोथिंबीर आणि पाव चमचा अद्रक लसूण पेस्ट मिक्स करून घ्या. त्यामध्ये गरम केलेलं तेल वरून टाका. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही याचा आपला सलाडसाठी उपयोग करू शकता. तर अशा प्रकारच्या आपल्या दोन रेसिपी बनवून घरी गाजर न खाणाऱ्यांना पण गाजर खाऊ घाला. ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ह्या आम्हाला ट्राय करून कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे, याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चार्ज तुम्हाला पडत नाही. आणि आपले व्हिडिओज लवकरात लवकर पाहण्यासाठी बेल बटन प्रेस करा. आमच्या रेसिपीज दर शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी तुम्हाला पाहायला मिळतील संध्याकाळी आठ वाजता. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची ह्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.